नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. तरी आपण एक जाहिरात बघणार आहोत. देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स, कोल्हापूर यांचं वॉक इन इंटरव्ह्यू आहे. चार तारखेचे हे इंटरव्ह्यू आहे. चार तारखेला आपल्याला सकाळी दहा वाजेपर्यंत आपण तिथं हजर राहायचं आहे. त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांच्या जागा आहेत, विना दिलेल्या आहेत. एम ए बी एड मराठीसाठी एक जागा, इंग्रजीसाठी एक जागा, अर्थशास्त्रासाठी एक जागा, पुस्तक वाचन लेखन लेखनशास्त्रासाठी एक जागा, वाणिज्य संघटना व्यवस्थापन त्यासाठी एक जागा, चिटणीसांची कार्यपद्धती त्यासाठी एक जागा, पर्यावरण अभ्यास, शारीरिक शिक्षण, मराठी, हिंदी या सर्वांसाठी एक एक जागा आहे. आणि त्याचप्रमाणे इंग्रजी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, गणित, जीवशास्त्र, भूविज्ञान, पर्यावरण विज्ञान ह्या सर्वांसाठी पण एक एक जागा आहे. शारीरिक शिक्षणासाठी शारीरिक शिक्षण, मराठी, हिंदी, माहिती तंत्रज्ञान यासाठी एक एक जागा आहे. शिक्षण पण त्याचप्रमाणे आहे. M S C B Ed, M S C B Ed आहे. इकडं एम ए बी एड आहे, एम कॉम बी एड आहे, एम एस सी बी Ed आहे. तर मित्रांनो, ही जाहिरात व्हेरीफाय करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन जाहिराती आम्ही टाकत जाऊ. तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. ही जाहिरात पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.